Jaydeep आपटेला आता malvanमध्ये आणण्यात आले. जयदीप आपटेला आज दुपारी तीन वाजता कोर्टात हजर केलं जाणार आहे. जयदीप आपटेला काल कल्याण पोलिसांनी अटक केली होती. malvan Police स्टेशनला आता जयदीप आपटेला आणण्यात आलं. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, जयदीप आपटेला आता malvanमध्ये आणण्यात आले आणि तीन वाजता कोर्टात हजर केलं जाणार आहे. उमेश परब आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. उमेश, जयदीप आपटेला आता तीन वाजता कोर्टात हजर केलं जाणार असल्याची माहिती मिळते, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदी काल कल्याणवरून त्याला ताब्यात घेतल्यानंतर अगदी सकाळी अकराच्या सुमारास त्याला या ठिकाणी malvanमध्ये आणण्यात आलंय आणि अकरा वाजल्यापासून ते आता दोन वाजेपर्यंत तब्बल तीन तास जे आहे ती त्याची कसून चौकशी सध्या Malvan Police, Sindhudurg पोलीस करतायत. आता तीन वाजता त्याला त्या ठिकाणी दिवाणी न्यायालय malvan येथे हजर करतील आणि त्याच्यानंतर त्या, त्या ठिकाणी त्याच्यावरती खटला चालवला जाईल. त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न आणि शासनाची फसवणूक अंतर्गत गुन्हे दाखल आहेत आणि हे दोन्ही गुन्हे गंभीर असल्याचं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच हे दोन्ही गुन्हे दाखल केल्यानं त्याच्यावर दाखल झालेले आहेत. आणि आता तीन वाजता त्याच्या त्याला malvan जे दिवाणी न्यायालय त्या ठिकाणी हजर केलं जाईल आणि त्यानंतर त्याला पोलिसांची कोठडी मिळते की त्याला कोणती शिक्षा होते याबाबत सगळीकडे उत्सुकता आहे त्याचा आणि त्याची चर्चा देखील सुरू आहे आणि त्याची उत्तरं देखील आता जी आहे ती अगदी साडेतीन चारच्या सुमारास मिळतील असं.
उमेश, त्यामुळे आता नेमकी कशा पद्धतीची सुनावणी पार पडते याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.